ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिकलगार वसाहतीच्या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवा अन्यथा आंदोलन, शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांचा इशारा. कुरुंदवाड येथील शिकलगार वसाहतीतून गेलेल्या सलगर सदलगा महामार्गावर चौपदरीकरण झाल्याने वाहने, अवजड वाहने भरधाव वेगाने येत जात असतात. गतिरोधक नसल्याने आणि या ठिकाणी मोठी लोकवस्ती असल्याने अपघातांची मालिका सुरूच आहे. या मार्गावर वसाहतीच्या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी जयसिंगपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तुषार शिरगुप्पे यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
दरम्यान जिल्हाप्रमुख उगळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, गोपीनाथ शिकलगार, तानाजी शिकलगार आदींच्या शिष्टमंडळाने भेट घेतली असता उपअभियंता शिरगुप्पे यांनी लवकरात लवकर कार्यवाही करू असं आश्वासन दिलं आहे. यावेळी सिकंदर शिकलगार, बाबू शिकलगार, अनिल शिकलगार, मोहन शिकलगार, स्वप्नील चव्हाण आदी उपस्थित होते.
कुरुंदवाडमधून सलगर सदलगा हा राष्ट्रीय महामार्ग गेला असून शिकलगार वसाहत जी जवळजवळ 1,500 ते 2,000 लोकांची लोकवस्ती असलेली वस्ती आहे, तिथे अपघातांची मालिका चालू आहे. तिथं अपघात थांबवण्यासाठी गतिरोधकाची आवश्यकता आहे. आज PWD ऑफिसला आम्ही निवेदन दिलं आहे. तात्काळ त्यांनी निवेदनाचा विचार करून तिथं गतिरोधक बसवावं, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आम्ही आंदोलन करू.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.